नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आमचे जे काळीचं क्षेत्र आहे, जे काळीची जमीन आहे त्या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणची पूर्ण कपाशी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे कपाशीचं वाण कोणतं आहे, कपाशी कोणत्या तारखेला लावली होती, ह्या कपाशीचा मारा कोणता आहे आणि या कपाशीवरती आम्ही कोणतं खत दिलं आहे, कोणतं फवारा केला आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि कपाशी अशी आहे मित्रांनो की हे तुम्ही पाहतच केपी म्हणसाल की हे कपाशी नेमकी कोणती आहे आणि तुम्ही हिचं नियोजन कसं केलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या लाडक्या शेतकरी मित्राचं हे चॅनल तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करतो आहे. पहिल्या सर्वात पहिले तुम्ही कपाशीला बोंडे, कैऱ्या, पाती किती आहे ते मी तुम्हाला दाखवतो आहे आणि आपण एक एक कैरी पण मी तुम्हाला या ठिकाणी मोजून दाखवणार आहे आणि झाडाला फुलं पाती किती आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघून घ्या आणि हिचं नियोजन पण तुम्ही ह्याच प्रकारे करा. बघा, कपाशीची क्वालिटी बघून घ्या आणि हे जे पूर्ण क्षेत्र आहे तुम्हाला सर्व क्षेत्र दाखवून देतो आहे. हे बघा, हे पाहून घ्या मित्रांनो. कपाशीची जे लांबी आहे मित्रांनो ते तुम्ही बघा. हे मी कपाशी माझ्या शेजारीच ठेवली आहे. हे बघा, जवळ जवळपास सहा फुटाची या ठिकाणी एक कपाशीची लांबी आहे आणि कपाशाला जवळपास पुढे आणि पाते किती बघा. आता हे जे कपाशीचं झाड आहे हे खेट आपल्याला शेंडालोक याचे पुढे पाते दिसत आहे आणि याचं नियोजन आम्ही अशा प्रकारे केलं होतं मित्रांनो. आमची ही लावण जे आहे ते लावण आहे आठ जून. आठ जून रोजी आम्ही ही कपाशी लावली होती आणि हे कपाशीचं नाव आहे राशी एकोणसाठ. आम्ही गेल्या बऱ्याच वर्षापासून मित्रांनो हे वाण लावतो आहे आणि ह्या जे कपाशी आहे, हे जे वाण आहे, हे आम्हाला अतिशय चांगलं रिझल्ट या ठिकाणी या कपाशीने दिलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही या कपाशीला आतापर्यंत दोन मटेरियलचे डोस दिले, म्हणजे दोन खताचे डोस दिले आणि जवळपास तीन फवारण्या केल्या आहे. तर ते खताचे डोस कोणते दिले? आम्ही याला पहिला जो डोस दिला होता तो होता युरिया आणि दहा सव्वीस सव्वीस आणि मॅग्नेसल्फेट असं आम्ही तीन खतं मिक्सचर करून या कपाशीला दिली होती. तर आम्हाला ही जी कपाशी आहे याचा आम्ही पहिला डोस दिल्यानंतर आम्ही याचे एकामागे एक तीन फवारे केले आणि तीन फवारे केल्यानंतर आता म्हणजे जवळ जवळपास एकाच महिना झाला आहे दुसरा डोस देऊन. तर अशी जे क्वालिटी आहे कपाशीची ही म्हणजे आपल्याला खर्च कमी आहे आणि उत्पन्न या ठिकाणी जास्त बघायला मिळतं आहे.
आणि याचा जो अंतर आहे हा अंतर आहे जवळ जवळपास चार बाय सव्वा, म्हणजे आमचं चार फुटाचा मारा मी या ठिकाणी ठेवला आहे. आणि जे ठिबक आहे ते ठिबक आहे सव्वाचं आणि ठिबक आहे जैन कंपनीचं. मित्रांनो, आपण ज्या टायमाला ठिबक घेतो तर ते ठिबक पण आपल्याला एकदम ओरिजिनल घ्यायचं आहे. बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की ठिबक जे घेतात ते लोकल ठिबक घेतात, पण ते आपल्याला दरवर्षी बदलावून पडतात. आता मी मागच्या शेतामध्ये लोकल ठिबक घेतलं होतं, पण ते ठिबक आमचं एकाच वर्षामध्ये खराब होऊन गेलं. तर तुम्ही या ठिकाणी चांगल्यात चांगलं ठिबक घ्या. या ठिकाणी मी काही कोणत्या कंपनीचा प्रचार करत नाही, पण मला जो अनुभव आला आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो आहे. तुम्हाला पण काहीतरी समजेल या मार्गाने मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे. तर आपण आता जाणून घेतलं की आपल्या कपाशीला आम्ही कोणते खतं दिली होती, कपाशीची लावण कोणत्या तारखेला केली होती आणि कपाशीला खतं कोणती कोणती दिली होती आणि किती डोस दिले होते. तर टोटल आपल्या या शेताला दोन दोन डोस खताचे झाले आणि दोन तीन फवारण्या झाले आणि लावण आपले आठ जूनला झालेले. आम्ही दरवर्षी एक जूनला लावण करत होतो, पण काय होतं मित्रांनो, आता सध्या गेल्या चार पाच वर्षापासून आपला जो माल असतो तो बराचसा माल सडून जातो पावसामुळे. तर आम्ही ठरवलो की आपण यावर्षी थोडे दोन चार आठ दिवस लेट लावू. तर आम्ही लेट लावले तर आम्हाला खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला. आणि सध्याचे जे कंडिशन आहे या कंडिशनला पाहता आमची जे कपाशी आहे ते तुम्ही पूर्ण बघून घ्या. कपाशीवरती एक मच्छर पण नाही आणि कपाशी एक पानसुद्धा वाकडे नाही. मला कपाशी चांगली जवळून दाखवून देतो. कपाशी पाहिल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारणार मित्रांनो. तर चला एकदा कपाशी तुम्ही चांगली जवळून पाहून घ्या. आपण या ठिकाणी कपाशी पाहणार आहोतच, पण त्या कपाशीला बोंडे किती आहे, पुड्या किती आहे, पाते किती आहे आणि खैरे किती आहे ते पण तुम्ही नक्की पहा. एकदम बारीक नजर लावून बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका. हा तुमच्या कामासाठी व्हिडिओ आहे. तर चला आता कपाशी पाहून घेऊ. जो चार बाय दोनचा मारा मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण कपाशी एकमेकाला भिडून गेले. कारण हे जे क्षेत्र मित्रांनो, हे क्षेत्र काळीचं आहे आणि याच्या आम्ही नियोजन या कपाशीचं एवढ्या चांगल्या प्रमाणात केलं आहे की या ठिकाणी आपल्याला त्याचा पूर्ण रिझल्ट बघायला मिळतो आहे. हे बघा, मारा मारा चार बाय चारचा मारा पूर्ण भिडून गेला आहे आणि कपाशी बघा.
आणि आता कपाशीच्या कैऱ्या तुम्ही पाहून घ्या. कैऱ्या पाहून तुम्ही म्हणसान की खरंच तुम्ही हे नियोजन भारी केलं आहे. हे बघा, अगदी आपल्याला बोऱ्यासारख्या कैऱ्या या ठिकाणी दिसत आहे. आपण वाटलंच तर कैऱ्या मोजून पाहू, पण मित्रांनो व्हिडिओ जास्त लांब होतो त्यामुळे मी मोजून तर काही दाखवत नाही, पण तुम्ही एकदा जवळून पाहून घ्या. हे बघा मित्रांनो, हे बघा किती कैऱ्या आहे. हे बघा, आणि हे झाड आपण असं अल्ल करून पाहू. हे बघा, अगदी झाडाच्या शेंडाला तुम्हाला कैऱ्या बघायला मिळणार आहे. आणि कैरीची साईज पहा कशी आहे, जसं काही आंबाचे. हे बघा, एकदम बंबुरी कैरी आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, पहा कसं कसं कैऱ्या आहे ते. आणि हे शेजारचं झाड पण पहा कसं आहे ते. हे कपाशीची शेवटची लेवल आहे आणि शेवटच्या लेवल पण क कैऱ्या ज्या आहे त्या कैऱ्या आपल्याला या ठिकाणी पक्क्या झाल्या दिसत आहे. आणि पुढी पुढी पाती बघा, पुढी पाती हा जो भाग आहे आता हा शेवटचा भाग आहे. तर ही जी व्हरायटी आहे मित्रांनो, ही आपल्याला खेत खालच्या पातळापासून तर वरच्या पातळावर आपल्याला पूर्ण माल पक्का करून देते. हे बघा, हे बघा, आता हे पण झाड बघा तुम्ही. हे बघा, आता ह्या या झाडाला तुम्ही कैऱ्या मोजू शकता, तुम्हाला पूर्ण कैऱ्या या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, हे बघा, एका डंगीला किती कैऱ्या आहेत. हे बघा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आणि याच्या खालच्या डंगा मित्रांनो, ह्या खालच्या डंगीला बघा किती कैऱ्या आहेत. हे बघा, जिकडे बा तिकडे तुम्हाला कैऱ्याच कैऱ्या या ठिकाणी दिसणार आहे. कारण जे कपाशी नियोजन असतं ते आपल्या हातामध्ये असतं मित्रांनो. आपण जेवढी मेहनत कराल तेवढं रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हे बघा कैऱ्या, हे बघा, आता इथं जे झाड मित्रांनो, हे झाड अक्षरशः खाली वाकून पडलं आहे. हे बघा, ह्या झाडाचा शेंडा आहे आणि हे बघ झाड पूर्ण वाकून गेलं आहे, तर त्याला कैरी किती बघा. बघा मित्रांनो, आपण सर्व कैऱ्या मोजून बघितलं आहे आणि मी तुम्हाला सर्व दाखवलं आहे की एका झाडाला कैरी किती आहे आणि झाडाची लांबी किती आहे. पाहून घ्या, माझ्या डोक्याच्या वरती या ठिकाणी झाड आहे आणि झाडाची क्वालिटी जी आहे ते एक मच्छर पण नाही. आणि विशेष म्हणजे तीन फवारे केले आणि दोन वेळा खत टाकले. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ठिबकची लावण करतो त्यावेळेस बऱ्याच शेतकरी बांधवाकडून काय चूक होते की आपण ठिबकची लावण केली त्यानंतर आपण जे ठिबक टाकतो, आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं ठिबक जे जुनं असतं तर त्या ठिकाणी आपण जे ठिबक लावल्यानंतर आपलं ठिबकचे जे बोक्षे असतात ते बरेचसे बोक्षे आपण त्या ठिकाणी बंदच ठेवतो, कारण आपल्याला माहीत नसतं की कोणते बोक्षे चालू आहे कोणते बोक्षे बंद आहे. तर आपल्याला ठिबक लावल्यानंतर ज्यावेळेस आपण ठिबकचं पाणी पास करून घेतो त्या टायमाला आपल्याला त्या ठिकाणी ती एक काळजी घ्यायची आहे. जे बॉक्स बंद असलं त्याला आपल्याला ठोकून ते बॉक्स चालू करावं लागतं, कारण काय होतं ते बॉक्स जर आपण चालू नाही केलं तर आपले जे कपाशी असते काही कपाशीला पाणी जातं आणि काही कपाशीला पाणी जातच नाही, जाणारच नाही, कारण ते बॉक्स बंद असतं. तर ज्यावेळेस आपली कपाशी जमिनीच्या वर येते त्यावेळेस आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी आपली कपाशी बाद जाते, कारण त्या सरकीला पाणी जातच नाही तर ते वरती कसं येईन. तर आपल्या या ठिकाणी आपलं एक नुकसान असं होतं की आपले जे ठिबक आहे बऱ्याच ठिकाणी आपले जे ठिबक असते त्या ठिबकचे जे झाडं असतात ते लहान राहून जातात आणि ते एकदाचे लहान झाले तर ते परत आपल्या कपाशीच्या लेवलला येत नाही, कारण त्याच्या शेजाराचे जे काही झाडं असतात ते झाडं त्या झाडाला वरती निघू देत नाही आणि आपल्याला शेवटपर्यंत त्याचं नुकसान होतं. आपण म्हणतो की आता त्या झाडाला माल येईल, पण त्या झाडाला माल येत नाही मित्रांनो. ते झाड फक्त वाढीन पण त्याला जो आपल्याला प्रसिद्धार भेटतो, जे आपल्याला जे आपलं ठिबकचं झाड असतं ते त्या झाडाची बरोबरी करत नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला ही एक चांगली महत्त्वपूर्ण काळजी घ्यायची आहे. ठिबक लावल्याच्या नंतर आपल्याला यशस्वीपणाने पाणी पास करून घ्यायचं आहे. आपण शेताचा जो मधला भाग असतो त्या ठिकाणी आलो आहे. बघा, आपला जो बांध आहे शेताचा तो बांध तिकडे आहे आणि आता आपण आपल्या शेताच्या मध्यमभागी आलो आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तुम्हाला किती कैऱ्या दिसत आहे ते. हे बघा, हा वावराचा मधलाच भाग आहे आणि ह्या झाडाला किती कैऱ्या आहेत ते पहा. खेट शेंड्यापासून तर खाली जमिनीपर्यंत कैऱ्या आहे. हे पहा, इकडे पण पाहून घ्या, हे पण झाड पाहून घ्या, हे पण झाड बघून घ्या. मित्रांनो, जवळपास दहा ते बारा दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, तर पूर्ण शेतकरी वर्ग जो आहे तो विचारात पडला होता की आता पाऊस कधी येईल. पण मित्रांनो, काल म्हणजे रात्री आणि आज जोरात पाऊस या ठिकाणी पडला मित्रांनो. सर्व शेतकरी बांधव आनंदित आनंद झाले. म्हणजे हा जो पाऊस होता हा एवढा मेन पाऊस होता मित्रांनो की जेणेकरून हा पाऊस नाही पडला, हे पैसे पडले. कारण जवळपास फुलं, पाती, कैऱ्या ह्या ऐन पक्क्या व्हायच्या रंगात होत्या आणि त्या टायमाला पाऊस थोडा दहा ते बारा दिवस उघडला होता. पण काल रात्री आणि आज मस्त पाऊस झाला मित्रांनो. तुमच्याकडे पण पाऊस झाला का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. मी तुमच्यासाठी दररोज एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आपले ज जवळपास आता मी उद्या एक तुरीचा व्हिडिओ बनवणार आहे. आम्ही जे तुरीचं नियोजन केलं आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवत आहे. राम राम.